त्यांच्यामुळे मी कसा व्हिडिओ यांचा एक मोबाईलवर व्हिडिओ पाहिला होता एक 2-3 महिन्यापूर्वी. मग यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केला, मग यांच्याजवळ आलो आणि माझी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली.
सॉल्व्ह झालं.
म्हणजे पूर्ण तरी झाली नाही, पण त्याला वेळ लागत सर, काहून की ती जी आहे ती कमरत नस दबलेली असल्यामुळं मला पण कळतंय ते का बाबा ती इतके लवकर होत नाही.
बरं, ठीक आहे. बरं, काही का होईना 50-50% फरक तुम्हाला पडला.
फरक पडला पडला.
बरं, बाकीच्या लोकांना तुम्ही काय संबोधू इच्छिता? ऑपरेशन करणाऱ्या लोकांना, जे ऑपरेशन करतात.
सर, माझी विनंती आहे तुम्हाला हात जोडून, श्री साईनाथ भगवान की जय. जर तुम्हाला माझ्यावर विश्वास असेल किंवा सरावर विश्वास असेल तर तुम्ही इथे येऊन भेट देऊ शकता आणि ऑपरेशन तुम्ही टाळू शकता. माझी विनंती, ऑपरेशन केल्याच्या नंतर तुमचा काय पर्याय नाही आहे.
चला, ठीक आहे.
फक्त तुम्हाला बेड रेस्टच करावं लागेल, काहून की मी जे करतो मला लोकांना जाणवी दिलेली आहे की बाबा तुम्ही ऑपरेशन करू नका. त्यांच्यामुळे मी सराला भेट दिली आणि मला ती
फायदा पण झाला.
फायदा पण झाला.
चला, ठीक आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. शुभेच्छा तुम्हाला पुढच्या उपचारासाठी. ओके, धन्यवाद.